नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत surana Chi bhaji. तर सुरण खायला जितका छान लागतो ना तितकाच बनवण्याआधी प्रिकॉशनसुद्धा घ्यावं लागतं. हाताला छानपैकी तेल लावायचं आणि मगच सुरणाची जी वर साल असते ब्लॅक कलरची ती काढून टाकायची. एकतर कटरचा वापर करा किंवा मग तुम्ही सुरीच्या साहाय्याने ती काढू शकता. त्याच्यानंतर त्याचे छानपैकी आपल्याला हवे तसे पीस कट करायचे. त्याला थोडंसं मीठ लावून ठेवायचं जेणेकरून त्याला पाणी सुटतं. बघा मी दाखवते ह्याप्रमाणे ते पाणी काढून टाकायचं आणि मग त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायचं. नाहीतर काय होतं की सुरणाची खूप खाज सुटते. आपण विदाऊट तेल जर सुरण कापलं तर हाताला खूप खाज सुटते आणि तशीच ती भाजी जर खाल्ली आपण तरीसुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. तो त्रास न होता जर पौष्टिक भाजी आपल्या पोटात जावी असं वाटत असेल तर मी सांगितले त्याप्रमाणे प्रिकॉशन घ्या आणि सुरणाची भाजी तुम्ही बनवा. आता पंधरा वीस मिनटं आपण सुरणाला मीठ लावून ठेवलं होतं, त्याचं सर्व पाणी काढून टाकलं, त्याला स्वच्छ पाण्याने धुतलं आणि एक पळी तेलामध्ये छानपैकी त्याला एक दहा पंधरा मिनटं आपण फ्राय करून घेतलं. सुरण फ्राय करून उरलेल्या तेलामध्येच आपल्याला सुरणाची भाजी बनवायची आहे. तर घरामध्ये जितके मसाले उपलब्ध असतील ते सर्व टाकून घ्या.
अख्खे
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेसिक मसाले जे आपण वापरतो म्हणजे धना पावडर, हळद, मसाला, तर ते सर्व मसाले आपण टाकून घ्यायचे आहेत. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, त्यात लसूण अद्रक वगैरे टाकलेलं ते वाटण आपण दोन चमचे टाकायचं आहे. म्हणजे जितकी ग्रेव्ही आपल्याला घट्ट हवी असेल त्यानुसार ते वाटण तुम्ही टाकून घ्या. नंतर एक तीन चार चमचे दही घ्यायचे, दही छान फेटायचं आणि गॅस बंद करून मगच ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. छानपैकी पाणी टाकायचं, परत थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यात दही टाकायची, दही पण छानपैकी परतून घ्यायची.
घट्ट
तर खूप वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं, छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि नंतर फ्राय केलेले सुरणाचे काप टाकायचे, वर झाकण ठेवायचं, एक पंधरा मिनटं शिजून द्यायचं. पुन्हा झाकण काढून चेक करायचं, जर पाणी आटलं असेल आणि सुरण शिजलं नसेल तर पुन्हा एकदा पाणी टाकायचं आणि सुरण शिजायला ठेवायचं.
तर
छानपैकी सुरण शिजलं की ते चेक करायचं, शिजलं असेल तर तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर जास्त पाणी टाका आणि सुकं सुरण बनवायचं असेल तर मग मात्र सर्व पाणी सुरणातलं आटवून घ्या. तर बघा अशी छानपैकी माझी भाजी रेडी झालेली आहे. आणि सर्वात शेवटी आपण त्याच्यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहोत आणि मस्तपैकी एक पाच मिनटं तशीच आपण फ्राय करून घेणार आहोत आणि नंतर मग आपली सुरणाची भाजी रेडी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आणि
हो, छोटीशी कमेंटसुद्धा नक्की करा. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय.
आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.